बदलापूरची घटना अतिशय दुर्दैवी असून मी स्वतः पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून संपूर्ण माहिती घेतली असून संबंधित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. त्याच्यावर कडक कारवाई करण्याबाबत पोलिसांना निर्देश दिले असल्याची माहिती राज्य आयोगाच्या महिला अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
काल बदलापूरची घटना समजल्यानंतर मी तातडीने या घटनेचे तपास अधिकारी आणि पी I Kishore Shinde यांच्याशी संपर्क साधला. ते बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे ठाण्याचे पी I आहेत. त्यांनी या घटनेमध्ये सविस्तर माहिती दिली. संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल तातडीने करण्यात आला. आरोपीला अटक सुद्धा करण्यात आली आणि या संपूर्ण घटनेची तातडीने संपूर्ण चौकशी, म्हणजे शाळा असेल, शिक्षक असेल, त्यामध्ये ह्या आरोपीची चौकशी, या संपूर्ण यंत्रणेची चौकशी कालपासून सुरू झालेली आहे. यामध्ये खरं तर प्रत्येक पोलीसनी तपास करत असताना यामध्ये त्या संबंधित पीडित मुलीची, त्यांच्या कुटुंबियांची आणि खऱ्या अर्थाने त्या मानसिकतेमधून जात असताना त्यांना जर समुपदेशनाची गरज असेल तर तीच सुद्धा दिली जावी असं महिला आयोगाच्या वतीनं पोलीस विभागाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. आज सकाळी सुद्धा मी तपास अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता मुलीची मेडिकल तपासणी सुरू होती. त्याचबरोबर या शाळेमध्ये सुद्धा जाऊन शाळा त्यांना शासकीय परवानगी आहे, खाजगी आहे, कोणाच्या अंतर्गत चालवली जाते, कोणती संस्था घेते, हे संपूर्ण माहिती ही दुपारपर्यंत आपल्यापर्यंत मिळेल. दोन दिवसापूर्वी मी स्वतः आर टी ओ ऑफिसला अंधेरी येथे भेट दिली होती आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे मी त्या माझ्या समवेत संपूर्ण अधिकारी यंत्रणा त्यांची होती आणि त्या घटनेमध्ये सुद्धा मी सांगितलं, तिथं त्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं की ज्यावेळेस ओला उबेर असेल किंवा सार्वजनिक बसेस असतील, शाळेतल्या व्हॅन्स असतील, यामध्ये पॅनिक बटन असतं. तर हे पॅनिक बटन आता पुन्हा एकदा कुठेही प्रवास करत असताना वर्किंग वुमनची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे आणि हा सगळा प्रवास करत असताना पॅनिक बटन प्रेस केल्यानंतर तातडीने आर टी ओ ऑफिस आणि तिथून एकशे बारा नंबर यांना अलार्म सिस्टीमच्या माध्यमातून गेलं पाहिजे. पण हे कुठेतरी थोडीसं नियोजनामध्ये एक ढिसाळपणा आहे, तो होताना मला परवा दिसलं नाही आणि ओघाने मी बोलून गेले की आपण सगळेजण परत एकदा बदलापूर झाल्यानंतर जागे होणार का? खरं तर दुर्दैवानं ही पुन्हा एकदा अशी घटना घडलेली आहे. घटना घडू नये म्हणूनच खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी व्हिजिट दिली होती आणि जी यंत्रणा आहे ती चांगल्या पद्धतीने सक्षम करावी यासाठीचा हा प्रयत्न होता. पण अशा घटना घडू नये म्हणून आम्ही सतर्क राहतोय, पण तरी सुद्धा ही घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी, याचा पूर्ण पाठपुरावा आयोगाच्या वतीने आम्ही करू.
पण वराती मागणं घोडा आरटीओ विभागाचं दिसते. आता त्या स्कूल व्हॅनवरती कारवाई केली गेली, परवाना रद्द केला गेलेला आहे आणि दंड सुद्धा ठोठवण्यात आलेला आहे. खरं तर अशा सगळ्या शालेय स्कूल व्हॅनची अशा पद्धतीनं तपासणी आता या निमित्तानं होणं गरजेचं वाटते का?
खरं तर एक नियमावली आहे, या नियमावलीमध्ये प्रत्येक शाळेमध्ये सखी सावित्री कमिटी असणं, शिक्षक पालक संघटना असणं, मुलींच्या ज्या वाहतुकीच्या व्हॅन आहेत त्याच्यामध्ये कंपल्सरी लेडीज केअरटेकर असणं ही नियमावली आहे. आणि मग ह्या शाळा संस्था कोणत्या बेसवर चालतात? त्यांना एकदा नियमावली पाठवल्यानंतर केवळ पैसा कमवायचा आहे आणि शिक्षणाच्या नावाखाली हा जर अनागोंदी कारभार त्या संस्थेचा सुद्धा जर चालत असेल तर त्यांना शिक्षक विभागाने सुद्धा कुठेतरी त्या नियमावलीच्या माध्यमातून सातत्याने तपासणी करणं आणि ज्यांच्याकडे खरंच शासनाची परवानगी नाहीये किंवा त्या नियमावलीमध्ये बसत नाहीयेत तर रद्द करावी. हे कशासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात ह्या शिक्षण संस्था स्वतःचे खिसे भरण्यासाठी अशा पद्धतीने सगळे नियम धाब्यावरती बसून वागतात. आता आर टी ओने सुद्धा, म्हणजे मी त्या दिवशी गेले तेव्हाच अनेक सूचना दिल्या होत्या आणि मी पंधरा दिवसाची मुदत सुद्धा दिली. आम्ही मॉकड्रिल सुद्धा केला की याच्यामध्ये खऱ्या अर्थानं पॅनिक बटन प्रेस केल्यानंतर एका रोडवरच्या गाडीमधलं पॅनिक बटन प्रेस केल्यानंतर किती वेळामध्ये अलार्म सिस्टीम त्या ठिकाणी येते, तो अलार्म किती वेळामध्ये तिथं प्रेस होतोय आणि या सगळ्या माध्यमातून एकशे बारा क्रमांकाला किती वेळामध्ये त्यांच्याकडून मेसेज जातो, एकशे बारा क्रमांकाकडून किती वेळामध्ये त्या व्हॅनमध्ये असलेल्या पॅसेंजर ज्यांनी आपल्याला मदत मागितली त्यांच्यापर्यंत आपण पोहोचतो. हे सगळं करत असताना काही गोष्टींमध्ये त्रुटी आढळल्या म्हणून पंधरा दिवसाची मुदत आम्ही स्वतः आयोगाच्या वतीनं त्यांना दिली आणि पंधरा दिवसांनी मी व्हिजिटला येईल असं सांगून खऱ्या अर्थानं परत एकदा पाहणी केली. पण आपण जे म्हणताय त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई घटना घडल्यानंतर करण्यापेक्षा अगोदरपासूनच नियमाच्या पद्धतीने कारवाई होणं गरजेचं आहे.